नमस्कार, Anuprita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी स्पेशल अशी आवळा कँडी, तीही अगदी झटपटीत आणि एका दिवसात तयार होणारी. तुम्ही म्हणणार एका दिवसात तयार होणारी असं काय, तर इथे आपण कुठेही त्याला वाळवणार नाही आहे, उन्हाचीही गरज नाही, अगदी काही तासात आपली ही आवळा कँडी तयार होते. शिवाय आवळा शरीरासाठी किती पाचक आहे हे तुम्हाला काही वेगळं सांगायला नको. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो छान असे फ्रेश आवळे घेतलेले आहेत. त्यानंतर हे आवळे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं छान असे स्टीम करून घ्यायचे आहे. स्टीमर मी आधीच गरम करून घेतलं होतं, म्हणजे जे आवळे आहेत ते लवकर स्टीम होतात. तर आता पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला छान असं याला स्टीम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याचा कलरही चेंज झालेला आहे, शिवाय याच्या पाकळ्याही लगेचच वेगळे होत आहेत. जर तुमचे आवळे चांगले स्टीम झाले ना तरच याच्या पाकळ्याही लवकर वेगळ्या होतील आणि छान असं आपल्याला तयार होतील. आवळे छान असे तयार झाले की लगेचच त्याच्या बिया वेगळ्या होतात. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं हे स्टीम झालेलं आहे. तर असे आपल्या याप्रमाणे बिया ह्या साईडनी करून घ्यायच्या आहेत. तर पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे जे आवळे आहेत ते थंड होऊनच आपल्याला ह्या पाकळ्या वेगळ्या करायच्या आहेत. तर आवळ्याच्या ह्या अशा पाकळ्या व्यवस्थित अशा साईडनी करून घ्यायच्या. त्यानंतर हे जे आवळा आहे ते आपल्याला मिक्सरमधून बारीक फाईन अशी पेस्ट बनवायची आहे, जेणेकरून जे आवळा कँडी आहे ते एकदम परफेक्ट बनेल. तुम्ही बघू शकता याप्रमाणे हे बारीक अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आपल्याला कुठेही यामध्ये पाणी घालायची गरज नाही. जर तुमचे आवळे जर परफेक्ट स्टीम झाले असतील तर पेस्ट हे लगेचच अगदी छान अशी होती. याप्रमाणे हे पेस्ट बनवून घ्या. त्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला हे पेस्ट घालायची आहे. तर आता नॉनस्टिकचा पॅन यासाठी वापरलेला आहे कारण की यामध्ये हे जे पेस्ट आहे ना ते कुठेही चिटकत नाही. जर नॉनस्टिकचा पॅन नसेल तर कढईमध्ये थोडंसं अर्धा चमचापेक्षाही कमी असं तूप घाला, त्यानंतरच त्या कढईमध्ये हे घाला. पण नॉनस्टिकचा पॅन असेल तर बेस्ट आहे. चला तर मग आता हे थोडंसं आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे जेवढे आपले आवळे असतील तेवढीच आपल्याला इथे पिठी साखर घालायची आहे. म्हणजे समप्रमाणात आपल्याला हे पिठी साखर घालायची आहे. जर पण जर अर्धा किलो आवळे असतील तर अर्धा किलोच पिठी साखर घालायची आहे. तुम्ही याला हेल्दी अजूनही बनवू शकता, म्हणजे तुम्ही इथे जर गुळाचा वापर करत असाल तरीही चालेल. तर आता आपल्याला हे जे पेस्ट आहे ते व्यवस्थित अशी भरपूर वेळ लागतो आणि छान असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून अगदी छान असा परफेक्ट गोळा तयार होईल. तर आता या पिठी साखरचे गोळे राहू नये म्हणून व्यवस्थित आपल्याला हाताच्या साहाय्याने अगदी परफेक्ट असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडंसं चवीसाठी मी इथे काळं मीठ टाकलेलं आहे आणि साधं मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून जी आवळा कँडी आहे ती अधिकच पाचक होईल. आवळा कँडी प्रवासात प्रवासात तर आवळा कँडी एकदम परफेक्ट असं बॅलन्स आहे. मला तर आवळा कँडी भरपूर आवडते. तर आता हे शिजवण्यासाठी आपल्याला भरपूर असा वेळ लागतो आणि अतिशय घाई करू नका आणि मीडियम लो मीडियम लो असं आपल्याला फ्लेम आपल्याला ठेवायची आहे, जेणेकरून कुठेही चिटकणार नाही आणि कुठेही जळणार नाही. अगदी लो फ्लेम केलं तर घट्ट होणार नाही आणि अगदी हाय फ्लेम केलं तर ते जळून येईल. तर आता छान असा कलर चेंज झालेला आहे. तर दोन चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिसळून त्यामध्ये घातलेला आहे, जेणेकरून जी जेली आहे ती अगदी परफेक्ट होईल आणि अगदी घट्ट अशी तयार होईल. तुम्ही बघू शकता सारण अगदी परफेक्ट असं तयार होत आहे. याला शिजायला भरपूर वेळ लागतो म्हणून पेशन्स असणं गरजेचं आहे. तर आपल्याला शिजेपर्यंत एक लाईक आणि कमेंट तर झालीच पाहिजे. तुम्ही मला नक्की सांगाल की तुम्हाला ही आवळा कँडी कशी वाटली. तर आता तुम्हाला बघू शकता अगदी परफेक्ट असा गोळा याचा तयार होत आहे, म्हणजे आवळा कँडीचं जे मिश्रण आहे ते परफेक्ट शिजलेलं आहे. थोडंसं चमचाला तूप लावून घ्या, जेणेकरून हे मिश्रण आहे ते चमचाला चिटकणार नाही. चिटकतच पण जर तुम्ही थोडंसं तूप लावलं ना तर अगदी व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करता येईल आणि हवा त्या आकारामध्ये तुम्हाला इथे कापू शकता. हे थोडंसं गरम आहे त्यामुळे लगेचच आपल्याला चमच्याने पसरवून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला जेवढी जाडी जेवढी पतली पाहिजे तेवढी तुम्ही याची जाळी ठेवू शकता. तर आता हे चाकूने व्यवस्थित असं आपल्याला कापून घ्यायचं आहे. मी इथे हळूहळू करून कापून घेत आहे. चिटकतं पण एकदम परफेक्ट अशी आवळा कँडी आपली तयार होते. मी इथे स्क्वेअर शेपमध्ये हे आवळा कँडी तयार करून घेतलेली आहे. अगदी छान लागते आणि खायला एवढी सुंदर आहे की खूपच छान. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करायला पाहिजे. आता हे स्क्वेअर शेपमध्ये मी कट करून घेतली आहे आणि त्यावर घातलेली आहे पिठी साखर. त्यावर घातलेली आहे पिठी साखर, म्हणजे जेणेकरून ते एकमेकांना चिटकू नये आणि आवळा कँडी एकदम परफेक्ट व्हावी म्हणून ही एक छान अशी ट्रिक आहे. वाव, खायला खूपच छान झालेली आहे आणि एक अगदी जेलीप्रमाणे याचं स्ट्रक्चर आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी परफेक्ट झालेली आहे. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करायला पाहिजे. शिवाय तुम्ही ही रोजही खाल्ली तर शरीराला याचे भरपूर फायदे आहेत. स्क्वेअर करा किंवा याचे हाताने गोळे जरी तयार केले तरीही चांगले. तुम्हाला दाखवते की किती छान अशी सॉफ्ट झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदीच परफेक्ट. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करायला पाहिजे. शिवाय मुलांना कितीही खायला द्या, अगदीच छान आहे. शरीरासाठी आवळा हा अगदी फायदेशीर आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगाल की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. चला, thank you.